नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. अखेर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 4% महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भात राज्य मंत्री बैठकीमध्ये अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 11 व 12 मार्च 2024 रोजी राज्य सरकारी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठकीत आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीमध्ये आचारसंहितापूर्वीच राज्यातील विविध प्रलंबित प्रश्नावर तोडगा तसेच विविध उपाययोजना सुविधाबाबत अधिकृत निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामध्ये राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांबाबत केंद्र सरकारप्रमाणे 4% महागाई भत्ता लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव डीएचा लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या डीएमध्ये माहे 2024 पासून 4% वाढ लागू करण्यात आल्याने आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता 50% प्राप्त होणार आहे. या धर्तीवर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ अनुज्ञ करण्यात येणार आहे. वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार. राज्य शासनाचे वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आल्याची माहिती सूत्रानुसार समोर येत आहे. माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत वाढीव डीएचा लाभ. माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव 4% महागाई भत्त्याचा लाभ जानेवारी फेब्रुवारी 24 या 2 महिन्यातील ते फरकासह लाभ अनुज्ञ होणार आहे. सभेच्या आचारसंहितापूर्वीच केंद्र सरकारने घेतलेला निर्णय राज्य सरकारकडून राज्य कर्मचाऱ्यांना घेण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट होण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.